श्री स्वामी समर्थ. कालभैरव जयंती कधी आहे? कालभैरव जयंतीला पूजेसाठी मुहूर्त, कालभैरव जयंतीचे महत्त्व, संपूर्ण माहिती. भगवान शिवाचे उग्र रूप असलेल्या कालभैरवाचा जन्म मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षामध्ये 8व्या दिवशी झाला होता. दरवर्षी या दिवशी कालभैरव जयंती साजरी केली जाते. कालभैरवाची पूजा केल्याने सर्व नकारात्मकता दूर होते. तंत्र आणि मंत्र सिद्धीसाठी देखील तो पूजनीय आहे. ग्रहांच्या त्रासापासून मुक्ती होण्यासाठी देखील कालभैरवाची पूजा केली जाते. कालभैरवाच्या जयंतीनिमित्त उपवास आणि पूजा केल्याने अकाली मृत्यूचे भय कमी होते. रोग आणि दोष देखील दूर होतात. जाणून घ्या कालभैरव जयंती कधी आहे, पूजेसाठी मुहूर्त कधी आहे. कालभैरव जयंतीचे पंचांगानुसार कालभैरव जयंती मार्गशीर्ष कृष्ण अष्टमी तिथीची सुरुवात मंगळवार दिनांक 11 नोव्हेंबर रोजी रात्री 11:08 वाजता सुरू होणार आहे. ही तिथी 12 नोव्हेंबर रोजी रात्री 10:58 पर्यंत असणार आहे. अशा वेळी कालभैरव जयंती बुधवार 12 नोव्हेंबर रोजी साजरी केली जाणार आहे. तसेच या दिवशी दोन शुभ योग देखील तयार होत आहे. कालभैरव जयंतीला शुक्ल आणि ब्रह्म योग तयार होणार आहे. शुक्ल योगाची सुरुवात सकाळी होऊन तो 8:02 वाजेपर्यंत असेल. त्यानंतर ब्रह्मयोग सुरू होणार आहे, जो संपूर्ण रात्रभर राहील. त्याचसोबत या दिवशी अश्लेषा नक्षत्र पहाटेपासून संध्याकाळी 6:35 पर्यंत असणार आहे. त्यानंतर मग नक्षत्राची सुरुवात होईल. ज्योतिषशास्त्रानुसार या काळामध्ये तुम्ही कालभैरवाची दिवसा पूजा करू शकता. पूजेसाठी शुभ वेळ सकाळी 6:41 ते 9:23 पर्यंत आहे. तर 10:44 ते दुपारी 12:05 हा देखील पूजेसाठी शुभ वेळ राहील. कालभैरव जयंतीला निशिता पूजा महत्त्वपूर्ण आहे. जसे तंत्र आणि मंत्र पद्धती केल्या जातात. कालभैरव जयंतीचा निशिता मुहूर्त रात्री 11:39 ते 12:32 पर्यंत राहील. कालभैरव जयंतीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्त पहाटे 4:56 ते 5:49 पर्यंत राहील. या दिवशी अभिजित नसेल.
यावेळी राहू काळ दुपारी 12:05 ते 1:26 पर्यंत असेल. कालभैरव जयंती उत्पत्ती कशी झाली? स्कंदपुराणानुसार ब्रह्मदेव एकदा गर्विष्ठ झाले आणि त्यांनी रागाच्या भरात भगवान शिवाचा अपमान केला. त्यामुळे त्यांना राग आला आणि त्यांचे चौथे डोके जळून गेले. त्यानंतर भगवान शिवाने कालभैरवाची निर्मिती केली. शिवाच्या आज्ञेनुसार कालभैरवाने ब्रह्मदेवाचे चौथे मस्तक कापले. यामुळे त्यांच्यावर ब्रह्मदेवाच्या हत्येचा पापाचा आरोप करण्यात आला होता. या पापापासून मुक्त होण्यासाठी कालभैरव शिवनगरी काशीला गेले. तो ब्रह्महत्येच्या पापापासून मुक्त झाला. त्यानंतर कालभैरव कायमचे काशीत राहिले. कालभैरव जयंतीचे महत्त्व. कालभैरव यांना काशीचा कोतवाल या नावाने देखील ओळखले जाते. या दिवशी त्यांची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की या दिवशी त्यांची पूजा केल्याने सर्व भीती, शत्रू आणि अडथळे दूर होतात. याशिवाय त्यांच्या कुंडलीमध्ये राहू, केतू किंवा शनिदोष आहे त्यांच्यासाठी या दिवशी भैरवाची पूजा करणे खूप फायदेशीर मानले जाते. तंत्र आणि मंत्र पद्धतीसाठी देखील या तिथीचे विशेष महत्त्व आहे. कालभैरव जयंतीला पूजा कशी करावी? तर कालभैरवाला प्रार्थना करण्याचे एक प्रमुख महत्त्व आहे आणि त्याचे वर्णन नारद पुराणात केले आहे. जो भगवान कालभैरवांना प्रसन्न करतो तो भूतकाळातील पापांपासून मुक्त होतो आणि त्यांची स्वप्ने साध्य करतो. या दिवशी कालभैरवाचा आदर केल्यास भक्तांना प्रत्येक आजार आणि शारीरिक विकारांपासून मुक्तता मिळू शकते. कालभैरव हे भगवान शिवाचे सर्वात आक्रमक रूप आहे आणि भक्त कालभैरव जयंतीच्या दिवशी त्यांना प्रसन्न करतात. ज्यांना कालभैरव जयंती साजरी करायची आहे त्यांनी लवकर उठावे, स्नान करावे आणि ब्रह्ममुहूर्तावर सर्व कार्यक्रमांमध्ये सहभागी व्हावे. जर गंगाजल उपलब्ध असेल तर या दिवशी एखादी व्यक्ती करू शकणारी सर्वात चांगली गोष्ट म्हणजे त्याद्वारे स्वतःचे शुद्धीकरण करणे. त्यानंतर उपवास करून भैरव जयंती पाळावी. पितरांचे स्मरण करून श्राद्ध करावे. नंतर उपवास करून भैरव जयंती पाळावी. पितरांचे स्मरण करून श्राद्ध करावे. या शुभ दिवशी कालभैरव मंत्राचा जप करणे अत्यंत भाग्यवान मानले जाते. मी तुम्हाला प्रमाण करते. भगवान भैरव या मंत्राचा वापर करून भगवान कालभैरवाची पूजा करावी. मध्यरात्री उडीद, मोहरीचे तेल, काळे तीळ, धूप आणि दिवे वापरून भैरवाची पूजा करणे देखील आवश्यक आहे. उपवास पूर्ण केल्यानंतर काळ्या कुत्र्याला गोड भाकरी खायला द्यावी, कारण बरेच लोक हे खूप फायदेशीर मानतात. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल, माहितीपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये जय कालभैरव आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.